नमस्कार, S C N news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आज पिठोरी अमावस्येचं औचित्य साधून बैलपोळा साजरा होतो आहे. मात्र अनेक ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळे दुष्काळाचे सावट या बैलपोळ्यावर दिसून येत आहे. बागलाण तालुक्यातील केरसाणे, दसाणे, मुंगसे तसेच पिंगळवाडे आणि परिसरामध्ये आज पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने बैलपोळा साजरा होतो आहे. मात्र यावर्षी जनावरांमधील लंपी आजाराचे सावट आजच्या पोळा या सणावर दिसून येते आहे. या सणाच्या निमित्ताने नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर गेलेले ग्रामस्थ आवर्जून पोळ्याच्या निमित्ताने गावात हजेरी लावत असतात. आज या परिसरामध्ये बैलांची सजावट करून मारुती मंदिरासमोर सर्व बैल एकत्र करून त्यांची पूजा केली जाते आणि वाजत गाजत गावातून मिरवणूक काढली जाते. लंपी आजारामुळे जनावरांमध्ये असलेलं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन यावर्षी परिसरामध्ये बैलपोळा अगदी साधेपणाने साजरा होत आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंदा आहिरे, बागलाण. धन्यवाद.
आज पोळा हा सण सर्व शेतकरी आणि बैलांच्या प्रीती कृतज्ञता व्यक्त करणारा सण आहे. सण हा पोळ्याचा, मानाशी बैलाचा. शेतकरी आनंदाने कृतज्ञतेने पूजी त्यांना या म्हणीप्रमाणे श्रावण महिन्याच्या शेवटी येणारी दर्शा दर्शी पिठोरी अमावस्या म्हणजे पोळा. आणि या पोळ्याच्या दिवशी शेतकरी मोठ्या आनंदाने सकाळपासून बैलांना आंघोळ घालून व्यवस्थित चारा पाणी करून गावात मिरवणूक काढू मिरवणूक काढ काढत असतो. तसेच आमच्या गावात केरसाणे या गावात आज अ, सगळ्या लोकांनी एकत्र येत पोळा हा सण साजरा केला. जरी गावात विविध जाती धर्माचे लोक असले तरी सगळ्यांनी एकत्र येत अ, आनंद द्विगुणित करत पोळा हा सण साजरा केलेला आहे.